श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर कुणाला शनीची साडेसाती असेल तर ह्या साडेसातीपासून सुटका कशी करायची, तर त्या काळात काय उपाय करायचे, तोडगे करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शनिवारी संध्याकाळी पिंपळ वृक्षाखाली मारुतीला तिळाचे तेल 9 काळे उडीद टाकून सेंदूर वाहून साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी प्रार्थना करावी. स्त्रियांनी साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी शिव उपासना करावी. सोमवारी उपवास करून पारद शिवपिंडीवर दूध पाणी अभिषेक करून बेलपत्र वाहावे व शिवलीलामृत 11वा अध्याय वाचावे. साडेसातीच्या काळात मोठे संकट आल्यास शिवाला प्रार्थना करून रुद्राभिषेक करावा व पांढरे धोतर उपरणे शिवपिंडीवर अर्पण करून संकट निवारण होण्यासाठी प्रार्थना करावी. साडेसातीच्या काळात शनी अमावस्याला शनी सव्वा वार काळे कापड, तिळाचे तेल, एक नारळ, काशाची वाटी, काळे उडीद, काळे तीळ, तांदूळ इत्यादी वस्तू अर्पण करून साडेसातीचा त्रास कमी करण्यासाठी प्रार्थना करावी. साडेसातीच्या काळात महारोगी, भिकारी यांना अन्नदान, काळ्या रंगाची घोंगडी दान करावी. साडेसातीच्या काळात हनुमान मंदिरात जाऊन श्रीराम हा मंत्र जप करावा व हनुमानाला मुरमुऱ्याचे लाडू व कोणतेही एक फळ देऊन साडेसातीचा त्रास कमी करण्यासाठी प्रार्थना करावी. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी पुढील तोडगा करावा. दर महिन्याच्या अष्टमीला शुक्ल व कृष्ण पक्षात देवीची खण, नारळ, सुपारी, हळकुंड, तांदूळ, गजरा फूल याने ओटी भरून ही ओटी गरीब स्त्रीला दान करावी व तिला एक फळ आणि दूध प्यायला द्यावे. देवी सुक्त महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करावा किंवा सप्तशतीचा पाठ ब्राह्मणाकडून करून घ्यावा. देवीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दिवे लावणीच्या वेळी दाखवून तो प्रसाद घरात म्हणून घरातील सर्वांनी ग्रहण करावे. तसेच वर्षातून एकदा शक्य झाल्यास कुलदेवी याग, लक्ष्मी याग करून घ्यावा. देव्हाऱ्यात काळी हळद वा लाल हळदीची स्थापना करून दररोज विशिष्ट मंत्राने त्यावर कुंकू वाहावे. धनाची कमतरता भासणार नाही. वरील सर्व उपाय विश्वासाने करावेत. घरातील दारिद्र्य जाण्यासाठी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा अध्याय दत्तबावनी स्तोत्र रोज 3 वेळा वाचावे. ओम श्री म मंत्र 108 वेळा म्हणावा. देवघरात दक्षिणावर्ती शंखाची स्थापना करावी. नोकरी प्रमोशन मिळवण्यासाठी सिद्ध कवच धारण करावे. सोबत हातजोडी वनस्पती बाळगावी. तसेच कार्यसिद्धी यंत्र स्थापन करून गुरुचरित्राचा 14वा अध्याय व श्री दत्त बावनी स्तोत्र रोज 3 वेळा वाचावे किंवा श्री व्यंकटेश स्तोत्राचे 40 पाठ करावेत. असे 40 पाठाचे एक मंडळ होते. 1, 3, 5, 7, 11, 21 किंवा 40 या स्वरूपात करावा.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की शनीची साडेसाती चालू असेल तर या काळात हे तोडगे आणि उपाय केले असता शनीच्या साडेसातीपासून आपल्याला सुटका मिळते. तसेच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही आपण काही तोडगे आणि उपाय बघितले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनललाही सबस्क्राईब करून सोबतच बेल बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, उपाय तोडग्यांसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.